नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकीला एकवीसशे रुपये आम्ही देणार नाहीत असे आम्ही बोललेलोच नाही असे स्वतः अजितदादा पवार सांगत आहेत. आणि लाडकीला एकवीसशे रुपये देणार, परंतु त्या योग्य वेळ आली की ते मिळणार असे अजितदादा पवार सांगत आहेत. आणि शेतकरी कर्जमाफीबाबत
आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा तरी आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री ते adititatkare यांनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढचीही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ.
आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये. अजितदादा म्हणत आहेत की आम्ही म्हणजे सर्व आम्हाला सोंग करता येतात, पण पैशांचे सोंग करता येत नाही. म्हणजे लाडकीला ज्याप्रमाणे शब्द दिलेला आहे की आम्ही पंधराशेवर ठेवणार नाहीत, एकवीसशे रुपये करू, त्याप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये तर मिळणारच आहेत. त्याबद्दल सर्व लाडक्या बहिणी तुम्ही अतिशय म्हणजे आनंदी, तुमच्यासाठी गोष्ट आहे की तुम्ही अतिशय टेन्शन फ्री व्हा की एकवीसशे रुपयाचा हप्ता हा लाडकी बहिणीला, सर्व लाडक्या बहिणींना आणि सर्व पात्र लाडक्या बहिणींना मिळणारच आहे, परंतु योग्य वेळ आल्यानंतर त्यानुसार त्या पद्धतीने जसे अपडेट येणार तसे मी तुमच्यासाठी लगेचच तसे अपडेट घेऊन येणारच आहेत. तोपर्यंत आता सर्व लाडक्या बहिणींना मात्र दर महिन्याला पंधराशेचाच हप्ता आम्ही देत आहोत असे स्वतः अजितदादा पवार हे सांगत आहेत. आणि त्यांनी सांगितलं, अजितदादा पवार म्हणाले की जसे की आता महिला व बालविकास मंत्री आहे adititatkare, आपले मुख्यमंत्री आहेत श्री devendrafadanvis साहेब, एकनाथरावजी शिंदे आहेत उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार आहेत उपमुख्यमंत्री. हे सर्वजण आम्ही ज सर्व आता जो अर्थसंकल्प सुरू आहे त्यामध्ये तर आमचं सर्व डिसिजन होतच आहेत, परंतु सर्व त्यांना कॉम्प्रमाइज करायचं आहे, म्हणजे सर्व गोष्टी त्यांना बजेटमध्ये ते बजेट मांडत आहेत, त्यानुसार सर्व ॲडजस्टमेंट झाल्यानंतर अजितदादा पवार म्हणत आहेत की कसं आहे बघा, बाकीसुद्धा बऱ्याच योजना आपले मुख्यमंत्री सरकार, महाराष्ट्र सरकार हे चालवत आहेत. एकच योजना नाही आहे. एकच योजना जर असती, फक्त लाडकी बहीण योजना जर असती तर लाडक्या बहिणीला एकवीसशे काय त्यापेक्षा जास्तही मिळाले असते.
परंतु तुम्हाला मी हा व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे की महाराष्ट्र सरकार आता दोन हजार पंचवीसमध्ये घेऊन आलेले आहे अकरा योजना. तर मी अकरा योजनांवर व्हिडिओ बनवलेला आहे, नसेल पाहिला तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन माझ्या यूट्यूब चॅनलच्या चॅनल पेजवर जा आणि व्हिडिओजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्व व्हिडिओज तिथे, किंवा तुम्ही प्लेलिस्टमध्ये जरी गेलात लाडकी ब मा महाराष्ट्र माझी लाडकी बहीण योजना असे प्लेलिस्टचे नाव आहे, त्या प्लेलिस्टवर जरी तुम्ही गेलात तरी तुम्हाला सर्व लाडकी बहीण योजनेवरचे सर्व व्हिडिओज तुम्हाला तिथे मिळतील. आता जवळजवळ साडेपाचशेच्या वर ते व्हिडिओज झालेले आहेत लाडकी बहीण योजनावर. तर तुम्हाला काहीही प्रश्न असेल तरी तुम्हाला त्याच्यामध्ये उत्तरं मिळतील, असे सर्व व्हिडिओज माझे अपलोड झालेले आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला एकवीसशेचा हप्ता तर मिळणारच आहे, काळजी करू नका. परंतु त्यासाठी सरकारला सर्व गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतील. जसे की आता या महिन्याचं म्हणजे हे जे वर्ष आहे दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीसपर्यंत सरकारने सर्व म्हणजे लाडकी बहिणीला जे लागणार आहे या संपूर्ण वर्षभरात तेवढ्या निधीची तरतूद सरकारने, महाराष्ट्र सरकारने सर्व लाडक्या बहिणींसाठी संपूर्ण मै वर्षभराची लाडक्या बहिणींच्या सर्वांची हप्त्या हप्त्याची सोय म्हणजे तरतूद करून ठेवलेली आहे. त्याबद्दल तुम्ही निश्चिंत व्हा आणि नंतर तुम्हाला एकवीसशेचा हप्तासुद्धा हा मिळणारच आहे. तर स्वतः तुम्ही ऐकलंच आता की अजितदादा पवार काय सांगत आहे की तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये हप्ता देणारच नाही असे आम्ही कधी बोललोच नाही. तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये तर मिळणारच आहेत, परंतु योग्य वेळ आल्यावर. तोपर्यंत सरकारची सर्व त्या ठिकाणी त्यांची तरतूद चालू आहे, त्यांचं त्या ठिकाणी त्यानुसार त्यांचं बजेट सुरू आहे आणि सर्व इतर योजनांच्या बाबतीतसुद्धा सरकार आता बरेच असे बदल करत आहे आणि लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा आता यापुढे बरेच असे बदल होणार आहे. त्यावर तर आपण सेपरेट व्हिडिओ आणणारच आहोत की आता सध्या लाडकी बहीण योजनेमध्ये काय काय बदल झालेले आहेत. तर सर्व लाडक्या बहिणी दररोज अपडेट जाणून घेत चला. दररोजचे नवीन नवीन काय काय बदल होत असतात, योजनेमध्ये काय बदल होतात किंवा महाराष्ट्र सरकार आपल्या बाकीच्या योजनांमध्ये सुद्धा काय काय नियमांमध्ये बदल होत जातात, काय काय निकषांमध्ये बदल होत जातात आणि जे काही अपडेट आहे ते तुम्ही दररोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हं, आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन तुम्ही सिलेक्ट करा, म्हणजे तरच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये आपल्या चॅनलचे सर्व सत्य अपडेट आपल्या चॅनलवर असतं हे तुम्हाला माहीतच आहे. सर्व सत्य अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन तुम्ही टच करा, ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन करून ठेवा आणि सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा हं, लाईक पण आठवणीने करा हं. तुम्ही काय माहिती आहे का, तुम्हाला जर माझं बोलण्याचं म्हणजे माझी बोलण्याची पद्धत, माझी समजवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा हं.
आणि आतापर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि महत्त्वाचे अपडेट आहे एकवीसशे रुपयाबद्दल स्वतः लाईव्ह सांगत आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. हे सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा हां, म्हणजे त्यांनाही कळेल की एकवीसशे रुपयाबद्दलचं आता सध्याचं काय अपडेट आहे ते. आणि महत्त्वाचं अपडेट आणखीन आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी की माझ्या सर्व ज्या बहिणी आहेत, सर्व माझ्या यूट्यूब फॅमिली आहे, तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता आला का? तुम्हाला जर मार्च महिन्याचा हप्ता आला असेल तर कृपया करून कमेंट करा हां की हो मार्चचा हप्ता मिळाला. <clears throat> आणि फेब्रुवारीचा बऱ्याच ताई होत्या अशा की त्यांनी कमेंट केली होती की फेब्रुवारीचा हप्ता अजून आम्हाला आलेला नाही. तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता कोणाला अजूनपर्यंत आलेलाच नाही अशा आहेत का बहिणी? तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे तुमच्या याच्यामध्ये काय अडचण आहे ते आपण लगेचच पडताळून बघू. आपल्या फॉर्ममध्ये काही प्रॉ म्हणजे त्रुटी आहे का किंवा आपल्या आधारमध्ये काही त्रुटी आहे का हे आपण लगेचच अपडेट करू आणि सगळं तुमच्यासाठी लगेचच तुम्हाला मी सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देणार. म्हणून तुम्ही सर्वात आधी मला कमेंट करा की अशा कोणती ताई आहेत का, अशा कोणी ताई राहिल्या आहेत का की त्यांना फेब्रुवारीचा हप्ता आलेलाच नाही आहे, मार्च महिन्याचा हप्ता आलेलाच नाही आहे. तर तुम्ही लवकरात लवकर मला कमेंट करा, म्हणजे आपण काय समस्या आहे ते लगेचच आपण सॉर्ट आउट करू आणि त्याच्यावर काय सोल्युशन आहे ते सुद्धा आपण लगेचच घेऊन येऊ. म्हणजे तुम्हाला तुमचा जर कुठे काही हप्ता अडकून पडला असेल फेब्रुवारीचा आणि मार्चचा, तर त्यासाठी काय केलं पाहिजे ते आपण लगेचच त्याच्यावर आपण उपाय शोधू आणि लगेचच तुमच्यासाठी मी तुम सर्व प्रश्नांची तुम्हाला उत्तरं देणार, तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. तर सर्व लाडक्या बहिणी कमेंट करत राहा, म्हणजे आपल्याला कळतं सगळं की कसं आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का लाडकी बहीण योजनेबद्दल, फेब्रुवारीचा हप्ता आला का तुम्हाला, किंवा तुमचं काही आधार, तुमचं ई के वाय सी आहे की नाही, तुमचे जे पण काही प्रश्न आहेत ते तुम्ही मला कमेंट करत राहा. सर्व माझ्या बहिणी, सर्व मैत्रिणी, सर्व महिला आणि माझी यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी कमेंट करत राहा, म्हणजे कळत राहतं की काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहे ते. आणि सर्व लाडक्या बहिणींना आणखी एक माझी प्रेमपूर्वक विनंती आहे की बघा, जानेवारीचा सुद्धा हप्ता अशा ताई होत्या काही काही की त्यांनी कमेंट केली होती की जानेवारीचा हप्ता आम्हाला आलेलाच नाही. तर बघा, ज्या ताईंना जानेवारीचा हप्ता आलेला नाही तर त्यामध्ये अशा तर काही ताई नाही ना की त्या संजय गांधी निराधार योजनेचाही लाभ घेत आहेत, कारण की आता सरकारने सक्त म्हणजे सगळं सॉर्ट आउट केलेलं आहे की ज्या ताई, ज्या बहिणी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. आणि ज्या बहिणी पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना वरचं जे पाचशे रुपयाचं जे कॅपिंग आहे म्हणजे हजार रुपये तर त्यांना मिळतातच आहे पी एम किसानचे, आणि राहिलेले जे पाचशे आहे ते त्यांना लाडकी बहीण योजनेमधून पाचशे रुपये मिळत आहेत, म्हणजे असे टोटल त्यांना पंधराशे मिळत आहेत.
तर तुमचे प्रश्न असेल असे तर तुम्हाला उत्तर ऑलरेडी मी दिलेलं आहे आता, की काही बहिणींना प्रश्न असेल की आम्हाला पाचशेच कसं काय आले, तर ज्या बहिणींना पाचशे रुपये आलेले आहेत त्या बहिणींना त्या बहिणी पी एम किसान योजनेचा लाभ घेत असतील म्हणून त्यांना ते हजार रुपये आणि हे पाचशे असे दोन्ही मिळून त्यांना त्यांचं पूर्ण हे पंधराशे रुपये हे पूर्ण हे गव्हर्नमेंट हे पूर्ण पॅकेज करणार, की म्हणजे जसं की तुम्हाला लाडकी बहिणीचेच प पंधराशे मिळत आहे, यानुसार तुम्हाला तुमचं ते कॅपिंग पूर्ण करून तुम्हाला ते पाचशे दिलेले आहे सरकारने. आणखीन काही कोणाचे जर प्रश्न असेल तर आठवणीने सर्वांनी कमेंट करा हं. आणि सर्व माझ्या ग्रामीण भागातील महिला, सर्व मैत्रिणी, बहिणी आणि माझी संपूर्ण यूट्यूब फॅमिली, माझे ज्येष्ठ आणि वरिष्ठ, आठवणीने सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला तेवढं मोटिवेशन मिळतं. आणि कमेंट करा की तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात. आणि सर्वांनी व्हिडिओ हा लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त यूट्यूबवर, फेसबुकवर सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना हे संपूर्ण अपडेट त्यांच्याही लक्षात येईल, त्यांनाही मिळेल आणि तेही तसे अपडेटेड राहतील. सो आपण आपल्या सर्वांची काळजी घ्या हां, आणि आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. So thank you very much.